आर्णी तालुक्यातील धानोरा तांडा येथे गांजाची लागवड करणाऱ्या एका शेतकऱ्याच्या शेतात पोलिसांनी छापा मारून लागवड करण्यात आलेल्या गांजाची झाडे जप्त करण्यात आली आहे. यवतमाळ येथील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की धानोरा तांडा येथील शेतात चक्क गांजाची लागवड केली जात आहे. या माहितीच्या आधारे दुपारी 2 वाजताच्या सुमारास आर्णी पोलीस आणि गुन्हे शाखेच्या संयुक्त पथकाने सापळा रचला. त्यानंतर पंचासमक्ष शेतात धडक देऊन छापा मारला. यावेळी अंदाजे 110 ते 120 गांजाची झाडे आढळून आली. पोलिसांनी जप्त केलेल्या गांजाचे वजन अंदाजे 110 ते 120 किलो असल्याचे सांगण्यात येत आहे. या कारवाईत एका संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तालुक्यात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात गांजाच्या लागवडीवर कारवाई झाल्याने खळबळ उडाली. उशिरापर्यंत पंचनामा आणि पुढील कारवाई सुरू होती. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे, आर्णी ठाणेदार Nilesh Suratkar, API Milind Paradkar, API Pawan Rathod, API Santosh Manwar तसेच अमित झेंडेकर, बबलू चव्हाण, मिथुन जाधव, किशोर झेंडेकर, सोहेल मिर्झा, योगेश गटलेवार, अजय डोळे, निलेश राठोड, अशोक टेकाळे आणि मनोज चव्हाण यांच्या पथकाने ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली.